सुरनिरागस गणपती सुरनिरागस शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक ओंकार गणपती सुरनिरा सुरसुमनवी चरणावर.
ज्योतिपरी शिवमंदिर दे मुक्तता भयहीनता अभिमान दे, दे लीनता दे अंतरा शुभदायिनी मलया नीलासम भावना. अशा सर्व मान्यवरांच्या दिव्यातली ही ज्योत आपल्याला तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाते, अज्ञानमयी अंधकाराकडे आहे आणि कवी संमेलन देखील होणार आहे. तर अशा या विविध रंगी कार्यक्रम यांना मी विनंती करते की आपण कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
ठरवायचं, सगळ्यांनी एकत्र जमायचं, नटून थटून सुंदर सुंदर कपडे. शब्दांमुळे तुमच्या कवितेला तुम्हाला एक छान सुंदर मेकअप चढवला जातो, ही एक दुर्मिळ गोष्ट आहे. आज शब्दविद्या कला साहित्य सांस्कृतिक युवा मंच आणि प्रतीक इंटरनॅशनल फिल्म्सच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित दुसरे सर्वप्रथम जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी ज्यांनी शाब्दिक आत्मविश्वास दिला तो मानाचा मुजरा करतो. मनातल्या मनात आज आपण रोज बोलणारे लोक आहोत, फक्त प्रत्यक्षात आज.
यानंतर पुढील सत्कार. अनेक शॉर्ट फिल्मची त्यांनी निर्मिती केलेली आहे आणि त्याचबरोबर अभिनय क्षेत्रातही त्यांचं नाव आहे आणि यांचा आपण सन्मान करणार आहोत. 2 चित्रपटांची त्यांनी निर्मिती केलेली आहे, अनेक चित्रपटामध्ये त्यांचाही सत्कार हृदय मानवजी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
आणि तिने अनेक अखिल भारतीय स्तरावर मेघराज भोसले सरांच्या हस्ते त्यांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. या तरुण पिढीसाठी एक स्थान निर्माण करते असं म्हणायला काही हरकत नाहीये. एकदा जोरदार टाळ्या आपण आण्यासाठी क्षेत्रामध्ये तिला आवड आहे. यानंतर.
स्टार्ट.
प्रश्न नाही विचारणार.
नाही, तू डायरेक्ट बोल.
त्या राज्य शासनाने जे हायवेवरील 500 मीटर.